माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर जिल्ह्यामध्ये 2023-24 या आर्थिक वर्षात तब्बल 1012 कोटी रुपयांची मद्यविक्री झाल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाने दिली आहे. त्यात देशी दारू 339 कोटी, विदेशी दारू 638 कोटी तसेच बियर व वाईनचे 35 कोटी रुपयांची विक्री झाली असून दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या solapur जिल्ह्यातील ही मद्यविक्री आजवरील विक्रमी आहे. solapur जिल्ह्यामध्ये 2023-24 या वर्षात एकूण 2.25 कोटींहून अधिक लिटर मद्यविक्री झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत चालू वर्षामध्ये देशी दारूची विक्री जवळपास 3 लाख लिटरने कमी झाली असून पण 8 लाख लिटरने विदेशी दारूची विक्री वाढल्याची नोंद राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे झाली आहे. तसेच बिअरची विक्री 2022-23च्या तुलनेमध्ये 7 लाख लिटरने वाढली आहे. वाईनची विक्री 5613 लिटरने वाढल्याची नोंद करण्यात आली असून 2022-23मध्ये solapur जिल्ह्यात देशी दारूची विक्री 87,43,000 लिटर तर विदेशी दारूची विक्री 78,09,000 लिटर इतकी झाली होती. राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारू विक्री निर्मिती अड्ड्यांवर छापे टाकून 12 महिन्यांमध्ये जवळपास 3.5 ते 4 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून ग्रामीण पोलिसांनाही अवैध हातभट्टीच्या ठिकाणांवर अशीच कारवाई सुरू केली आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने परराज्यातून जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवले जात आहे. अवैध वाहतूक, अवैधरित्या मद्यविक्री निर्मितीवर देखील पथकांचे लक्ष असून आता निवडणूक काळात सर्व मद्यविक्री दुकानांना दररोजची माहिती द्यावी लागणार आहे, असे नितीन धार्मिक, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क solapur यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.